महाराष्ट्र हा दुर्गांचा देश. सातवाहन, वाकाटक, चाळुक्य, राष्ट्रकूट, यादव या राजवटींपासून शिवाजी महाराजांपर्यंत कित्येक महान राजे या भूमीत नांदून गेले. सातवाहनांनी या भूमीत दुर्गनिर्मितीचा पाया रचला, तर शिवाजी महाराजांनी त्यावर सुवर्ण कळस चढवला. या दोघांव्यतिरिक्त दुर्गनिर्मितीच्या प्रक्रियेत अजून कोणाचे नाव प्रकर्षाने पुढे येत असेल तर ते शिलाहार राजवटीतील भोजराजाचे. या एकट्या शिलाहार भोजराजाने या महाराष्ट्रात पन्हाळा, विशाळगड, नांदगिरी, अजिंक्यतारा, दातेगड, केंजळगड, कमळगड, चंदनवंदन, वैराटगड सारखे कित्येक दुर्ग उभारले. आज मितीस कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात असलेल्या बहुतांश दुर्गांची बांधणी ही शिलाहार राजवटीतच झाली आहे. सातारा जिल्ह्यातील वाई प्रांत हा शिवपूर्व काळापासून लष्करी व व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचा प्रांत होता. हा वाई प्रांताचा उल्लेख शिवभारतासारख्या साधनात वैराट नगरी या नावाने येतो. सागरापर्यंत सीमा भिडलेल्या जावळीसारख्या प्रदेशाचे वाई हे मुख्य प्रवेशद्वार होते. त्यामुळे वाई म्हणजेच वैराट नगरीच्या संरक्षणार्थ भोजराजाने याच नगरीच्या नावाने एक गड उभारला, तो म्हणजे वैराटगड, जो आज वाईच्या डाव्या बाजूला आपल्याला दिसतो, तर एका दुसऱ्या बाजूला उभारला आहे तो पांडवगड. आजही पुणे सातारा महामार्गावरून साताऱ्याकडे जाताना खंबाटकी घाट पार करून सातारा जिल्ह्यातील वाई हे प्राचीन ऐतिहासिक शहर आहे. जावळीसारख्या महत्त्वपूर्ण प्रदेशाचे प्रवेशद्वार असलेले हे वाई शहर हजारो वर्षापासून वैराट किंवा विराट नगरी म्हणून ओळखले जाते. महाबळेश्वर डोंगररांगात उगम पावणारी कृष्णामाई वाई शहराच्या दिशेनेच मैदानात उतरलेली आहे. आज मितीस हा वाई नगरीत कृष्णेच्या तटी आपणास ठिकठिकाणी सुंदर घाट व मंदिरांची रेलचेल दिसून येते. ही नगरी चोहोबाजूंनी डोंगरांनी वेढलेली आहे. यातील एक डोंगर त्याच्या वैशिष्ट्यपूर्ण रचनेने आपले लक्ष वेधून घेतो. या डोंगराला चोहोबाजूंनी कातळकड्याचे निसर्गतः संरक्षण कवच लाभले. वाई शहराच्या संरक्षणार्थ उभा असलेला, वाई शहराच्या पहारेकरी शोभावा असा हा डोंगर म्हणजे पांडवगड होय. आज आपण याच पांडवगडाला भेट देत आहोत. पांडवगडास भेट देण्यासाठी आपणास पुणे सातारा रस्त्याने वाई शहर गाठावे लागते. वाई शहरातूनच आपणास पांडवगडाचे दर्शन होते. पांडवगड हा वाई मांढरादेवी मार्गावर आहे. वाईकडून मांढरादेवीकडे येताना आपणास धावडी गाव लागते. या धावडी गावाच्या पुढे गुंडेवाडी नावाची एक छोटी वस्ती आहे. या गुंडेवाडी वस्तीतील श्री कोंडके यांच्या घराजवळून पांडवगडाकडे जाण्यासाठीची पायवाट आहे. खडी चढण असलेल्या या वाटेने गडावरती जाताना मात्र आपली चांगलीच दमछाक होते.
गडावरती जी जमीन आहे ती पूर्वी एका पारशी व्यक्तीने विकत घेतली होती. त्यामुळे गडावरती जाण्यासाठी त्याने अवघड जागी कातळात पावट्या तयार करून ठेवल्या आहेत. पायथ्यापासून आपण साधारण तासाभरात गडाच्या एका घराजवळ येऊन पोचतो. वाटेत आपणास ही खाजगी प्रॉपर्टी आहे, इथे येण्यास मज्जाव आहे असा फलक एका झाडावरती लावलेला दिसतो. तरी आपण त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करायचे व गडाकडे आपला मोर्चा वळवायचा. सध्या ही जागा मॅप्रो कंपनीने घेतलेली आहे. खाजगी कंपनीकडे गड आणि गड परिसरातली जागा गेलेली पाहून काहीसे दुःख होते. ज्या गडकोटांच्या वास्तू आणि आजूबाजूची जागा राज्य पुरातत्व किंवा केंद्र पुरातत्व विभागाने राष्ट्रीय संरक्षित स्मारके म्हणून घोषित केली पाहिजे आणि त्यांची योग्य निगा राखली पाहिजे, ती अशा खाजगी कंपन्या विकत घेतात हे बघून हळहळ वाटते. पुढे आपण पारशी व्यक्तीच्या घराकडे न जाता डाव्या हाताला किल्ल्याकडे जाणारी वाट पकडायची. या वाटेत सुरुवातीला आपणास पाण्याचा एक मोठा तलाव दिसून येतो. त्या तलावाच्या पुढे पाण्याची 2 ते 3 टाकी आहेत. ही सलग लागणारी 2 ते 3 टाकी पाहून पुढे गेल्यावरती अजून 5 टाक्यांचा समूह आपणास दिसून येतो. हे गडावरच्या मुख्य आकर्षणापैकी एक. 5 पांडवांची 5 पाण्याची टाकी म्हणून काही जण याला ओळखतात. यातील एका टाकीला खांब आहेत, त्यामुळे त्याला खांब टाकी पण म्हणतात. या खांब टाकीकडे उतरण्यासाठी कातळात खोदलेल्या पायऱ्या देखील आपल्याला पाहायला तिथे मिळतात.
सुंदर 5 जोड टाकी पाहून आपण एक पायवाट गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे जाते तर दुसरी गडाच्या पिछाडीस जाते. गडाच्या पिछाडीस जाताना सुरुवातीलाच एक खांब टाकं दिसून येतं. या टाक्यातील पाणी पिण्यायोग्य असल्याने ते खराब होऊ नये म्हणून या टाक्यास एक लोखंडी गेट बसवलेले आहे. या टाक्यापुढील वाट गडाच्या पिछाडीस जाते, त्यामुळे आपण माघारी फिरायचे. गडफेरीत सुरुवातीला लागणाऱ्या टाकी समूहापासून गडाच्या कातळ उजवीकडे ठेवत काही वेळातच आपण गडाच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचतो. आज मितीस प्रवेशद्वाराची कमानपुरती ढासळलेली असली तरी प्रवेशद्वाराचा बाजूचा काळ्या पाषाणात बुरुज विलक्षण वाटतो. अखंड काळ्या पाषाणात बांधलेला हा सुंदर बुरुज पाहून आपणास येथवरची भटकंती सार्थक झाल्यासारखे वाटते. गडाच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत येताच आपणास अजून एक भग्न प्रवेशद्वाराचा फक्त खानाखुणा दिसतात. प्रवेशद्वाराची बांधणी ही शिलाहार राजा भोजाच्या काळात झाली असावी. प्रवेशद्वाराचे हे अवशेष पाहून आपण गडमाथ्यावरती दाखल होतो.
गडमाथ्यावरती हनुमानाचे एक छोटेखानी मंदिर आहे. एवढ्या आडरानात असलेल्या हनुमानाचे दर्शन घेऊन आपण आपली गडफेरी चालू करायची. या छोटेखानी मंदिरात असलेल्या हनुमान म्हणजे हा चपटेदान मारुती. या मारुतीच्या एका हातामध्ये खंजीर तर दुसऱ्या हातामध्ये त्याची शेपूट पकडलेली दिसते. तर त्याच्या पायथ्याशी पनवती नावाची राक्षसीन पायाखाली पाहायला मिळते. भयमुक्त होण्याचे प्रतीक म्हणून या हनुमानाची पूर्वापार आपण मनोभावे पूजा करत आले आहोत. हनुमानाच्या मंदिरासमोरच एक चुन्याचा मोठा घाणा आणि जातं दिसून येतं. ते पाहून पुढे गेल्यावरती आपण पांडवजाई व गडदेवतेच्या मंदिरापाशी येतो. मंदिराच्या समोर आपणास उघड्यावरती दोन शिवलिंग व एक नंदी तसेच पाणी साठवण्याचे दगडी भांडे व एक सतीशिळा दिसून येते. शेकडो वर्ष ऊन वारा पावसाचा मारा सोसत हे मंदिर कसेबसे तग धरून उभे आहे. मंदिराच्या आत पांडवजाई देवीची मूर्ती व अजून एक अनामिक शिल्प आहे. मंदिराच्या आजूबाजूला झाडाझुडपांच्या भक्ष्यस्थानी पडलेली एक वास्तू वजा वाडा पाहायला मिळतो. याच वाड्याच्या समोर एक समाधी सदृश्य चौथरा पाहायला मिळतो.
येथून पुढे चालत असताना दक्षिण बाजूकडील बुरुजावर आपण येऊन पोचतो. या बुरुजावरून गडावरती जाणाऱ्या दुसऱ्या पायवाट्याचे दर्शन होते. पांडवगडाचा माथा आटोपशीर असल्याने येथेच आपली गडफेरी पूर्ण होते. गडमाथ्यावरून वाई शहराचे सुंदर असे दर्शन होते. याशिवाय आपल्याला येथून चंदनवंदन, नांदगिरी, वैराटगड या दुर्गांचे तसेच धोम धरणाच्या पल्ल्याड असलेल्या कमळगडाचे सुंदर असे दर्शन होते. पांडवगडावरती दरवर्षी प्रचंड पाऊस पडतो, त्यामुळे पावसाळ्यात येथे पुरुषभर उंचीचे गवत असते. त्यामुळे गडावरती अवशेष शोधणे जिकरीचे काम होते. पांडवगडास दुर्गप्रेमींनी शक्यतो पावसाळा ऋतू टाळूनच भेट द्यावी. पांडवगडाच्या चोहोबाजूंनी कातळकडे असल्याने दुर्गविशारदाने येथे गरजेपुरती तटबंदी बांधलेली आहे. या कातळकड्यांपुढे हा गड दुरूनसुद्धा प्रेक्षणीय वाटतो. गडाच्या पोट्यात काही प्राचीन लेणीसुद्धा आहेत. पांडवगडाप्रमाणे गडाच्या भोवतालसुद्धा तितकाच देखणा आहे. पांडवगडाच्या भेटीमध्ये आपण गड पायथ्याच्या धावडे गावातील लेणी, मांढरादेवी मंदिर, कृष्ण तटावरचे नितांत सुंदर असे मेणवली गावसुद्धा पाहू शकतो. वाई शहर म्हणजे विराट नगरी, तसेच तिच्या शेजारी उभा असलेला पांडवगड जणू आपणास पुराणातील दाखले देतात. पुराणातील दाखला देणारा हा गड मात्र शिलाहार भोजराजाने बांधलेला आहे. बहामनी सत्तेची शकले पडल्यानंतर हा गड आदिलशहाच्या ताब्यात आला. 27 ऑक्टोबर 1671 रोजी मोरोपंत पिंगळे यांनी निळो सोनदेव यांना लिहिलेलं एक पत्र उपलब्ध आहे. या पत्रात शिवाजी महाराज पांडवगड पाहून येणार आहेत असा उल्लेख येतो. ते पत्र असे: राजेसाहेब शिवापट्टणी मुक्काम किती दिवस करणार व लोहगड तर्फेने इमारती पाहावयास जाणार? तिकडे जातील किंवा नच जात. रोहेडियांकडून पांडवगड पाहून येणार होते. ते तिकडे जातील किंवा नच जातील हे काही वर्तमान लिहिले नाही, तरी सविस्तर वर्तमान लिहून पाठवणे, असे हे पत्र. या पत्रावरून आपणास असे दिसून येते की महाराजांनी 1671 पूर्वीच पांडवगड स्वराज्यात सामील करून घेतला. पुढे संभाजी महाराजांच्या काळातही पांडवगड स्वराज्यातच होता. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर रायगडाला मुघलांनी वेढा पडला. त्यावेळी राजाराम महाराज रायगडावरून सही सलामत बाहेर पडून जिंजीकडे रवाना झाले. वाटेत ते पांडवगडावरती आले होते. 1701 मध्ये औरंगजेबाने पांडवगड जिंकून घेतला खरा, पण थोड्याच कालावधीत मराठ्यांनी तो पुन्हा काबीज केला.
पुढे धनाजी जाधव यांचे सुपुत्र सेनापती चंद्रसेन जाधव व बाळाजी विश्वनाथ यांच्यामध्ये तंटा झाला होता. सेनापतींपासून वाचण्यासाठी बाळाजी विश्वनाथ हे पिलाजी जाधव व नाथाजी या दोन शिलेदारांच्या मदतीने पांडवगडाच्या आश्रयास येऊन राहिले. त्यामुळे चंद्रसेन जाधव यांनी पांडवगडाला वेढा दिला. तेव्हा बाळाजीने शाहू महाराजांकडे मदत मागितली. शाहू महाराजांनी चंद्रसेनांना आज्ञा दिली की बाळाजी सोडून द्यावे, परंतु चंद्रसेन यांनीही ती ऐकली नाही. तेव्हा शाहू महाराजांनी चंद्रसेनाचा पाडाव करण्यासाठी हैबतराव निंबाळकर यांना पाठवले. ही बातमी कळताच चंद्रसेन पांडवगडाचा वेढा उठवून पळून गेलता, पण हैबतरावाने त्यास जेऊर येथे गाठून त्याचा पराभव केला. 1817मध्ये त्रिंबकजी डेंगळे यांनी इंग्रजांविरुद्ध लढताना पांडवगडाचा थोडाफार वापर केला. मात्र सन 1818मध्ये हा किल्ला इंग्रजांनी काबीज केला व इतर गडांप्रमाणे याच्या पायऱ्या व काही अवशेष उद्ध्वस्त करून टाकले. पांडवांनी एका रात्रीत मंदिर बांधले, पाण्याची बारव बांधली, गुहा बांधली असे आपण कायमच स्थानिक गोष्टींमध्ये ऐकत असतो. खरं तर या गोष्टींना कोणताही पुरावा उपलब्ध नाही, परंतु हे काम असामान्य ताकदीच्या लोकांनीच केले असावे अशी जनमानसात श्रद्धा आहे. पांडवांसारखे असामान्य ताकदीचे पुराण पुरुष लोकांना देवतांप्रमाणेच वाटतात. त्यामुळे ते आपल्या परिसरात सुंदर वास्तूंचा संबंध थेट पांडवांशी जोडतात. किल्ले पांडवगड हा त्यापैकीच एक. त्यामुळेच या छोटेखानी आणि सुंदर अशा दुर्गाला एकदा तुम्ही नक्कीच भेट द्या.